आजच्या एपिसोडमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे वाण आयडियाज पाहणार आहोत, परंतु तुम्ही आत्तापर्यंत जे काही वाण आहेत ते फक्त किचनशी रिलेटेड पाहिलं असेल. आज मी आपल्याला असे वाण आयडिया दाखवणार आहे की ते तुमच्या प्रोफेशनशी रिलेटेड असणार आहेत. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. पूर्वीच्या काळी स्त्री ही फक्त चूल आणि मूल याच्याशी बांधली गेलेली होती, परंतु आजकालची जी आधुनिक युगातील स्त्री आहे ती चूल आणि मूल सोबत स्वतःचं करिअरसुद्धा बनवते आणि याच करिअरला थोडासा हातभार म्हणून जर आपण काही वाण देणार असू, जर आपल्या मैत्रिणीला ते उपयोगात पडलं तर आणखीनच छान वाटेल. म्हणूनच आजच्या ज्या वाण आयडिया आहेत त्या मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. यापूर्वी आपण खूपदा किचनशी रिलेटेड वाण आयडियाज देताना पाहिल्या असतील. मग ते किचनमधले छोटे मोठ्या वस्तू असतील, वाटी, लोटी, पेला, चमचा इथपासनं तर अगदी बरण्या वगैरे, डब्बे इथपर्यंत. परंतु आज आपण जे काही वाण देणार आहोत ते आपल्याला आपल्या ऑफिसशी रिलेटेड असणार आहे किंवा आपण जिथे वर्किंग आहोत तिथे त्या कामामध्ये आपल्याला उपयोगी येणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्या वाण आयडिया ऐकून तुम्हाला यातली कुठली वाण आयडिया सगळ्यात जास्त आवडली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. माझी सगळ्यात पहिली अशी वाण आयडिया आहे की पेन. पेन ही अशी गोष्ट आहे, तुमचं प्रोफेशन कुठलंही असो, तुम्हाला पेन हा हवाच असतो. तुम्ही डॉक्टर असा, इंजिनियर असा, वकील असा, शिक्षक असा किंवा इतर कुठलंही करिअर ऑप्शन असो तुमचं, परंतु पेन ही इतकी बेसिक नीड आहे की तुम्हाला ते गरजेचीच असते. त्यामुळे तुम्ही पेन देऊ शकता. तुमच्या यथाशक्ती अगदी 2 रुपयापासून तर 200-250 रुपयांपर्यंत पेन हे बाजारामध्ये विकत भेटतात. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही पेन विकत घेऊन देऊ शकता. नेक्स्ट आयडिया आहे ती आहे आपली रिस्टवॉच. आपल्याला माहीतच असेल की मिशो असेल किंवा इतरही खूप साऱ्या शॉपिंग साईट आहे, त्याच्यावरती खूप सारे डिजिटल वॉच आता आपल्याला अवेलेबल आहेत. अगदी 60-70 रुपयांपासून ते 100-150 रुपयांपर्यंत प्रत्येकी एक असे खूप चांगल्या प्रकारचे डिजिटल वॉचेस आपल्याला अवेलेबल आहेत. त्यामुळे जर तुम्हाला थोडंसं जर तुमचं बजेट हाय असेल तर तुम्ही असे डिजिटल वॉचेससुद्धा वाण म्हणून देऊ शकता. कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला वेळेची किती जास्त सांगड घालावी लागते. ज्यावेळेस तुम्ही वर्किंग वुमन असाल त्यावेळेस, अगदी हाऊसवाईफ असली तरी पण आपल्याला माहीतच असेल की वेळेची सांगड घालावीच लागते. आणि जर आपल्याला बाहेर जाऊन काम करायचं आहे तर हातात घड्याळ हे असणं गरजेचंच आहे. त्यामुळे तुम्ही असा एक ऑप्शन घेऊ शकता की तुम्हाला डिजिटल वॉचेससुद्धा द्यायला इझी पण आहे आणि परवडू पण शकतं. आता मी तुम्हाला ऑफिस डेस्कवर जे काही उपयोगाच्या वस्तू आहेत, ज्या अगदी 5 ते 10 रुपयांपासून ते 50 ते 60 रुपयांपर्यंत मिळतात, अशा खूप साऱ्या गोष्टी सांगणार आहे. यातीलही एखादी गोष्ट तुम्ही चूज करून वाण म्हणून देऊ शकता.
त्यातील सगळ्यात पहिली आहे ती म्हणजे फोल्डर फाईल. आपल्याला माहीतच असेल की जेव्हा केव्हा आपण वर्किंग असतो त्यावेळेस आपल्याकडे खूप सारे डॉक्युमेंट्स असतात आणि ते स्टोअर कसे करायचे हा सुद्धा प्रश्न असतो. कारण जर पावसाचे वगैरे दिवस असतील तर पाणी लागला तर आपले जे डॉक्युमेंट्स आहेत ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही फोल्डर फाईल वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर ऑफिस फाईल्ससुद्धा असतात किंवा ज्याला आपण पेपर फाईल्स म्हणतो, तुम्ही तीसुद्धा देऊ शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे पंचिंग मशीन. हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते कधी कधी पंच पण करावे लागतात, त्यामुळे पंचिंग मशीन असेल, स्टेपलर असेल, सेलोटेप किंवा टिलोटेप म्हणतो, ह्याच्यातसुद्धा तुम्ही खूप सारे ऑप्शन्स आहेत, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही चूज करू शकता. त्याच्यानंतर अटॅचमेंट क्लिप्स, खूप साऱ्या डॉक्युमेंट्सला क्लिप्स लावलेले असतात ते. त्यानंतर मेटलच्या ज्या टाचणी पेपर पिन बॉक्स आहेत ते, हे सुद्धा तुम्ही वाण म्हणून देऊ शकता जर तुमचं बजेट थोडंसं कमी असेल तर. त्याचप्रमाणे हायलायटर असेल, मार्कर पेन असतील, स्केच पेन असतील किंवा ग्लिटर ग्लू पेन असेल, हे सुद्धा आपल्याला ऑफिसमध्ये किंवा इतर महत्त्वाच्या कामांसाठी खूप उपयोगाचे असतात. त्यामुळे तुम्ही हे सुद्धा चूज करू शकता. त्यानंतरनं आपण पेन्सिल, रबर, शार्पनर यांचा एक कॉम्बो पॅक भेटतो, तो सुद्धा आपल्याला कायम लागत असतो. कारण जरी आपलं ऑफिस वर्क असेल तरी आपल्याला जे रफ वर्क करावं लागतं त्यासाठी तुम्ही नोटपॅड किंवा नोटबुक किंवा हे पेन्सिल, रबर, शार्पनर यांचा जो कॉम्बो पॅक भेटतो तो घेऊ शकता. त्याच पद्धतीने आपण एखादं पाऊचसुद्धा देऊ शकता, कारण या सगळ्या वस्तू स्टोअर करण्याची गरज असते. जर तुम्हाला त्यात स्टोअर करण्यासाठी एखादं पाऊच द्यायचं असेल तर वाण म्हणून तुम्ही पाऊच देखील देऊ शकता. किंवा खूप सारे असे प्लास्टिक कंटेनर येतात सगळ्या सायझेसमध्ये, त्यातील तुम्ही एखादा प्लास्टिक कंटेनरसुद्धा देऊ शकता. त्यानंतर पेन स्टँड किंवा पेन होल्डर येतं. ऑफिस डेस्कवरती जर का आपल्याला खूप पसारा वाटत असेल तर तो स्टँड किंवा पेन होल्डर आपला तिथला जो पसारा आहे तो कमी करणार आहे, त्यामुळे हा एक चांगला ऑप्शन आहे. त्याच पद्धतीने एक फ्लॉवर पॉट पण ऑप्शन आहे. ऑफिस डेस्कवरती जर का फ्लॉवर पॉट दिला तर तुमच्या मैत्रिणीलाही ते रोजच्या रोज पाहून आनंद तर होणारच आहे, परंतु त्यातली फुलं आहेत त्यामुळे तिचं जे तिथलं वातावरण आहे ते कायमच प्रसन्न राहणार आहे आणि काम करण्याला आणखीन उत्साह येणार आहे. यानंतर जर तुमचं बजेट थोडंसं आहे असेल तर वेगळ्या अशा वान आयडियाज पाहणार आहोत, ज्या आपण प्रत्येक वर्किंग वुमेनसाठी लागतच असतात. त्यातील सगळ्यात महत्त्वाची म्हणजे लंच बॉक्स. तुम्ही तुमच्या आवडीनुसार खूप सारे असे 60-70 रुपयांपासून तर अगदी 200-300 रुपयांपर्यंत खूप चांगल्या क्वालिटीचे लंच बॉक्सेस येऊ शकतात. कारण आपण ज्यावेळेस कामाला जातो त्यावेळेस टिफिन हा घेऊनच जात असतो, त्यामुळे तुम्ही लंच बॉक्स देऊ शकता. लंच बॉक्स आला की ओघा ओघाने येते ती वॉटर बॉटल. वॉटर बॉटलमध्ये सुद्धा खूप सारे ऑप्शन्स असतात, अगदी अर्धा लिटरपासनं 1 लिटरपर्यंत, 2 लिटर, 2.5 लिटरपर्यंत, आणि त्याच्यामध्ये पण खूप सारी व्हरायटी असते. ह्या दोन लंच बॉक्स आणि वॉटर बॉटल सोबतच येते ती म्हणजे आपली लंच बॉक्स आणि वॉटर बॉटल ठेवायची जी बॅग आहे ती, ज्याला आपण टिफिन बॅग म्हणतो, ती सुद्धा तुम्ही देऊ शकता. अगदी 50 ते 60 रुपयांपर्यंत खूप छान क्वालिटीच्या टिफिन बॅग्स अवेलेबल असतात मार्केटमध्ये, तुम्ही त्यासुद्धा देऊ शकता. त्याच पद्धतीने जर का तुम्हाला ऑफिसमध्ये काहीतरी स्नॅक्स खायचा असेल किंवा कुठला एखादा लिक्विड डाएट न्यायचा असेल तर तुम्ही सिपर नेऊ शकता आणि स्नॅक्स खायचे असेल तर एअरटाईट कंटेनर देऊ शकता. हे सुद्धा अगदी 60-70 रुपयांपासून चालू होतात, सिपर असेल किंवा एअरटाईट कंटेनर असेल. परंतु हे आपण ऑफिसमध्ये घेऊनच जातो, कारण आपल्या ऑफिस पर्समध्ये ते असतातच असतात. त्यामुळे हा सुद्धा एक खूप चांगला ऑप्शन आहे की तुम्ही एखादा सिपर किंवा एअरटाईट कंटेनर तुमच्या मैत्रिणीला वाण म्हणून देऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप सारे व्हरायटीचे वॉलेट्स पण येतात, कारण आपण जेव्हा केव्हा बाहेर निघतो त्यावेळेस सगळ्यात पहिलं घेतो ते आपलं वॉलेट. अगदी 1 ते 2 कप्प्यांचे वॉलेट्स असतात छोटे छोटे, की जे आपल्याला हवेच असतात. सुट्टे पैसे असतील, आपले महत्त्वाचे कार्ड्स असतील किंवा जे आपल्या महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या ठेवण्यासाठी असे पर्स वॉलेट्स देऊ शकता, पर्स देऊ शकता किंवा तुमचं बजेट जर थोडा हाय असेल तर एखादी बॅगसुद्धा देऊ शकता. त्याचप्रमाणे आपल्याला मोबाईल कॅरी करावाच लागतो बाहेर गेल्यानंतरनं, त्यासाठी तुम्ही एखादा मोबाईल पाऊच किंवा मोबाईल कवरसुद्धा वाहनात घेऊ शकता. मोबाईल पाऊचसुद्धा 100 रुपयापासून अगदी आरामात मिळतात आणि मोबाईल कवरसुद्धा 100 ते 150 रुपयात चांगले मिळतात. त्यामुळे हे सुद्धा खूप चांगले ऑप्शन आहेत जर तुम्हाला वाहनामध्ये द्यायचे असेल तर. नेक्स्ट आपण पाहणार आहोत तो म्हणजे रोजच्या वापरात लागणाऱ्या आपल्या ज्या काही बेसिक वस्तू आहेत त्यातील सगळ्यात पहिली आहे हँकी. आपल्याला माहीतच असेल की आपण घराबाहेर पडलं की पहिल्यांदा रुमाल उचलतो. त्याच पद्धतीने जर तुम्ही बाहेर जाऊन काम करत असाल तर उन्हाचा किंवा पावसाचा किंवा वाऱ्याचा खूप जास्त त्रास जाणवतो. त्यामुळे स्टोल असेल, स्कार्फ असेल आपल्याला हवेच असतात. त्यामुळे अगदी 50 ते 60 रुपयांपासून ते 100-150 रुपयांपर्यंत खूप चांगल्या क्वालिटीचे स्कार्फ किंवा स्टोल भेटतात, तुम्ही ते सुद्धा वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतर ना नेक्स्ट आहे ते म्हणजे आपलं ॲप्रन. आजपर्यंत आपल्याला फक्त किचन ॲप्रन्स माहीत असेल, परंतु जर का तुमच्याकडे तुमचा ग्रुप जो मैत्रिणींचा आहे तो म्हणजे जशी रिक्वायरमेंट असेल तुमची त्या पद्धतीने, म्हणजे जर का वर्कशॉपमधील काम असेल तर तुम्हाला ब्ल्यू कलरचे ॲप्रन्स लागतील. जर तुम्ही केमिस्ट ड्रगिस्ट असाल किंवा एखाद्या मेडिकल स्टोअर किंवा तुम्ही एखाद्या हॉस्पिटलमध्ये कामाला असाल तर तुमच्याकडे व्हाईट कलरचं ॲप्रन हवं असतं. त्यामुळे जर का तुम्हाला तुमच्या मैत्रिणी आपला ग्रुप जो असतो तो आपल्या कामाच्या ठिकाणीच बनलेला असतो, त्यामुळे आपल्याला माहीत असतं की आपल्याला कुठल्या प्रकारचं ॲप्रन हवं आहे, त्यामुळे तुम्ही ॲप्रन देऊ शकता. अगदी किचन ॲप्रनसुद्धा दिलं तरी चालेल, कारण आपण घाईच्या वेळेस सकाळी आवरून ठेवतो आणि नंतर पुन्हा किचनमध्ये काम करायची वेळ येते, त्यावेळेस आपले कपडे खराब होऊ नये असे वाटतात. त्यामुळे तुम्ही हे ॲप्रन दिलं तरीही आपले जे काही ऑफिसचे कपडे आहेत ते खराब होणार नाहीत ह्या ॲप्रनमुळे. त्यामुळे तुम्ही हे ॲप्रनसुद्धा वाण म्हणून देऊ शकता. हे ॲप्रनसुद्धा 100-150 रुपयांपर्यंत खूप चांगले भेटतात. जर तुमचं बजेट आणखीन थोडं हाय असेल तर आणखीन थोडे चांगले ऑप्शन्स आहे. त्यातील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये लागत असतो तो म्हणजे सनकोट. कारण बाहेर जाऊन काम करायचं म्हटलं की तो हवाच असतो, त्यामुळे तुम्ही सनकोट देऊ शकता. त्याचप्रमाणे पावसामध्ये छत्री किंवा रेनकोट असेल हेही तुम्ही देऊ शकता. हिवाळ्यामध्ये खूप साऱ्यांना पायांच्या ज्या भेगा वाढण्याची शक्यता असते की टाचांना, त्यामुळे तुम्ही तिथे सॉक्स वगैरे सुद्धा देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही खूप सारे छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या वाण म्हणून देऊ शकता, परंतु त्या तुम्हाला वाण म्हणून देताना जरी कमी वाटत असतील तरी समोरच्याला त्याचा खूप जास्त उपयोग होणार आहे हे ध्यानात ठेवा. त्याच पद्धतीने सनग्लासेस हा सुद्धा एक बेटर ऑप्शन आहे, कारण आजकाल खूप साऱ्या बायका आहेत त्या स्कूटीवरनं जॉबला जातात आणि मग त्यावेळेस आपल्याला सनग्लासेस हे हवेच असतात, त्यामुळे तुम्ही सनग्लासेस देऊ शकता. किंवा ऑफिसच्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट्स आपण किंवा आपला जो कप्पा असतो तो आपण लॉक करत असतो, त्यावेळेस तुम्ही एक किचन असतात ते सुद्धा देऊ शकता. त्यामुळे ते ज्या काही चाव्या आहेत घराच्या असतील ऑफिसच्या असतील त्या एकत्र राहण्यासाठी किचनचा उपयोग होऊ शकतो. त्याचप्रमाणे खूप सारे प्लॅस्टिकचे बास्केट येतात ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात की तिथला जो काही पसारा आहे तो कमी होऊ शकतो. आता नेक्स्ट जो काही वाणाच्या आयडियाज आहेत त्या डॉक्टर प्रोफेशनसाठी आहेत. जर तुम्ही प्रोफेशनली डॉक्टर असाल तर खूप साऱ्या अशा युनिक वाण आयडिया आहेत ज्या आजपर्यंत कोणी दिल्या नसतील. या दिल्याने समाजामध्ये जागरूकता निर्माण होईल आणि जी काही लेडीजची पर्सनल हायजीन आहे तीसुद्धा मेंटेन होईल. यासाठीच्या ज्या वाण आयडिया आहेत त्या आपण आत्ता डिस्कस करणार आहोत. सगळ्यात पहिलं तर सॅनिटायझरची बॉटल. आपल्याला माहीतच असेल की गेल्या 2-3 वर्षापासून आपण हायजीन मेंटेन करण्यासाठी किती जास्त एफर्ट्स घेतो, कारण आपल्याला सगळ्यांनाच स्वच्छतेची किंमत आणि महत्त्व दोन्हीही कळलेलं आहे आणि त्यामुळेच काही दिवसांपूर्वी सॅनिटायझर हा आपल्या सगळ्यांच्या जीवनाचा एक अविभाज्य भाग बनला होता. आणि अगदी 25 ते 30 रुपयापासून छोट्या छोट्या सॅनिटायझरच्या बॉटल्स येतात, त्या तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्यानंतरनं टिश्यू पेपर असेल किंवा पेपर सोप असेल, हँडवॉश असेल, हे सुद्धा तुम्ही वाणात देऊ शकता. त्यानंतरनं नेल कटर असेल, टंग क्लीनर असेल, टूथब्रश असेल किंवा मसाज ऑइल असेल, हे सुद्धा तुम्ही वाणासाठी देऊ शकता. कारण जेव्हा जेव्हा आपण बाहेर जाऊन काम करतो त्या कामाचा खूप जास्त स्ट्रेस येतो, त्यामुळे तुमच्या हिशोबाने तुम्ही या गोष्टी देऊ शकता. यानंतरनं आपण हँडग्लोव्ससुद्धा वाणामध्ये देऊ शकतो. हँडग्लोव्ज असतील, टिश्यू पेपर असतील किंवा tongue cleaner, toothbrush, nail cutter हे आपले पर्सनल हायजीन मेंटेन करण्यासाठी खूप उपयोगाचे असतात आणि हे आपल्या पर्समध्ये असणं गरजेचं पण असतं. त्यानंतरनं कान साफ करण्याचे बड्स असतील किंवा मग दात कोरण्याच्या ज्या टूथपिक म्हणतो त्या असतील, त्यासुद्धा तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाची वाण आयडिया म्हणजे तुम्ही वाणामध्ये sanitary pads, tampon, menstrual cups, panty liner यासारख्या गोष्टीसुद्धा देऊ शकता. कारण तुम्ही वाण म्हणून काय देता हे महत्त्वाचं नाही, तर ते समोरच्याला किती उपयोगाचं आहे हे महत्त्वाचं आहे. आणि ह्या गोष्टींचा वापर स्त्रियांमध्ये वाढणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे त्यांची जी काही पर्सनल हायजीन आहे ती तर वाढणारच आहे, त्याबरोबरीने त्यांचे जे आयुष्य आहे ते पण वाढणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टी जरी तुम्हाला साध्या सोप्या वाटत असतील तरी त्या समोरच्यासाठी खूप जास्त उपयोगाच्या आहे. त्यामुळे तुम्ही ह्या वाण आयडिया न लाजता द्यायला धाडस करा. तुम्ही पहा, खूप चांगला रिस्पॉन्स तुम्हाला मिळेल. त्यानंतरनं सुई धागा असेल, मेजर टेप असेल, कैची असेल, चॉक बॉक्स असेल किंवा स्केल असेल, ज्या टेलरिंगशी रिलेटेड गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. कारण प्रत्येक वेळेस छोटी मोठी कामं करण्यासाठी आपण दुकानात जात नाही, तीही घरच्या घरी केली जातात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही वाणामध्ये दिल्या तर नक्कीच त्याचा समोरच्या व्यक्तीला फायदा होऊ शकतो. आता नेक्स्ट ज्या आयडिया आहेत त्या ब्युटीशी रिलेटेड आहे. ज्या गोष्टी आपण रोजच्या जीवनामध्ये वापरतो त्याच गोष्टी आपण वाण म्हणून सुद्धा देऊ शकतो, जेणेकरून आपण ज्यावेळेस बाहेर जाणार आहोत ऑफिससाठी त्यावेळेस अप टू डेट दिसू. त्यासाठी तुम्ही साबण असेल, फेस वॉश असेल, बॉडी लोशन असेल, फेस क्रीम असेल, पावडर असेल, डिओ असेल, सेंट असेल, या लिपस्टिक, काजळ, क्लचर, टिकल्या, रबर बँड इत्यादी खूप साऱ्या अशा वस्तू असतात ब्युटीच्या, त्यासुद्धा आपण बाहेर जाताना वापरत असतो. त्यामुळे ह्यासुद्धा तुम्ही तुमच्या वर्किंग मैत्रिणीसाठी घेऊ शकता वाण म्हणून. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी 60पेक्षा जास्त अशा वाण आयडिया डिस्कस केल्या. यातील सगळ्यात जास्त वाण आयडिया तुम्हाला कुठली आवडली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जाता जाता एकच सांगेन की वाण लुटणं म्हणजे काय, तर आपला मोठेपणा करणं नव्हे किंवा दुसऱ्याचा कमीपणा करणं नव्हे. आपण दिलेली जी वस्तू आहे ती समोरच्याला किती उपयोगी होईल याचा विचार करणं म्हणजे वाण लुटणं होय. त्यामुळे आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि चॅनल आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि असेच चॅनल पाहत राहा आणि आम्हाला सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.